धनंजय मुंडे यांना बेल्स पाल्सी आजार झाला आहे, अशी माहिती स्वतः त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आज गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता दिली आहे. ते म्हणाले की माझ्या दोन्ही डोळ्यावर पंधरा दिवसापूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली होती. Padmashri doctor T P Lahane यांच्या मार्गदर्शनाखाली या शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. साधारणतः दहा दिवस त्यांनी डोळ्यांची काळजी, विशेषतः तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून काळजी घेण्याचा सल्ला दिला होता. त्या दरम्यान त्यांनी मला बेल्स पाल्सी नावाच्या आजाराचे निदान झाले. त्याच्यावरील उपचाराचे निदान सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या आजारामुळे सध्या मला सलग दोन मिनिटंही व्यवस्थित बोलता येत नाही. त्यामुळे सध्या एक दोन कॅबिनेट आणि पक्षाचा जनता दरबार कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आले नाही. याबाबत मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कल्पना दिलेली आहे. लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा जनसेवेत कामात रुजू होईल, अशी माहिती स्वतः अन्न व नागरी पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य धनंजय मुंडे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आज दिली आहे.